आपल्या सर्वांना माहीतच आहे की ताणतणाव म्हणजे स्ट्रेस किंवा टेन्शनमुळे आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतात. तर या स्ट्रेसमुळे आपल्या त्वचेवर व केसांवर काय परिणाम होऊ शकतात? जेव्हा आपण खूप दिवस स्ट्रेसमध्ये असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन तयार होतो आणि या कॉर्टिसॉलमुळे आपल्या चेहऱ्यावरच्या ऑइलच्या ग्रंथी जास्त ॲक्टिव्ह होतात. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण स्ट्रेसमध्ये राहतो तेव्हा आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा कमी होऊन जाते आणि आपण काही आजारातून आपल्याला रिकवर व्हायला जास्त वेळ लागते. तसंच आपली इम्युनिटी कमी झाल्यामुळे आपल्याला कोणते पण जंतुसंसर्ग लवकर होण्याचा धोका असतो. तसंच स्ट्रेसमुळे आपलं शरीर इन्फ्लामेशन मोडमध्ये जातो आणि या इन्फ्लामेशनमुळे बरेच स्किनचे आणि केसांचे आजार वाढतात. तर आता आपण बघूया की कोणकोणते स्किनचे आजार स्ट्रेसमध्ये वाढू शकतात. तर असं खूपदा आढळलं आहे की समजा काही पेशंट स्किनचे किंवा केसांचे आजारची कंप्लेंट घेऊन आलेले आहे आणि समजा त्या पेशंट्सला आपण ट्रीटमेंट चालू केलेली आहे, तर ज्यांना स्ट्रेस नाही आहे, जे रिलॅक्स्ड आहेत, प्रसन्न आहेत, हॅप्पी आहे लाईफमध्ये, तर अशा लोकांमध्ये ते आजार कमी म्हणजे रिकवर होण्याचं जे कालावधी आहे ते कमी असतो. आणि सेम जर ट्रीटमेंट दुसऱ्या पेशंटला दिलेली आहे, सेम आजार, सेम ट्रीटमेंट, डोस सगळं सेम आहे, परंतु जर त्याला स्ट्रेस आहे, घराचा स्ट्रेस, ऑफिसचा स्ट्रेस, कोणताही स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये जर तो पेशंट आहे, तर अशा पेशंट्सला त्या आजारातून रिकवर व्हायला जास्त वेळ लागतो ॲज कम्पेअर्ड टू जे पेशंट स्ट्रेस फ्री आहेत. तर याचाच अर्थ असा आहे की टेन्शनचा किंवा स्ट्रेसचा आपल्या शरीरावर, आपल्या स्किनवर व आपल्या हेअरवर परिणाम होतो, विपरीत परिणाम होतो. तर जसं मी सांगितलं की आपले ऑइलचे ग्लँड्स कॉर्टिसॉल हॉर्मोनच्या प्रभावामुळे जास्त ॲक्टिव्ह होतात आणि जास्त ऑइल सिक्रेशन झाल्यामुळे स्ट्रेसमध्ये पिंपल्स वाढतात. म्हणून असं आढळलं आहे की जेव्हा 10th 12thचे स्टुडंट्स एक्झाम गोईंग असतात, अशा कंडिशनमध्ये त्यांचं स्ट्रेस वाढलेलं असल्यामुळे त्यांचे पिंपल्ससुद्धा वाढतात आणि तसंच परीक्षा झाल्यावर पिंपल्स स्ट्रेस कमी झाल्यामुळे कमीसुद्धा होतात. तर असेच दुसरे पण स्किन आणि केसांचे आजार आहे जे की एक्झाम पिरियडमध्ये किंवा स्ट्रेस पिरियडमध्ये स्टुडंट्सचे वाढतात. जसं की सिबोरिक डर्मटायटिस हे एक स्किनचा आजार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला नाकाच्या बाजूला, चीनवर, कानाच्या मागे किंवा स्कॅल्पवर, छातीवर, काखेत लालसर स्किन होते, खाजवते किंवा मग डॅन्ड्रफसारखं येल्लोइश ग्रीझी स्केल्स तयार होतात आणि हे थंडीमध्ये वाढू शकते, वर्षातून एक दोनदा वाढू शकते. आणि स्पेशली जेव्हा स्ट्रेसमध्ये स्टुडंट्स किंवा वयस्कर लोकांना पण हे होते, जेव्हा ते स्ट्रेसमध्ये असतात तेव्हा हे आजार सिबोरिक डर्मटायटिस जास्त वाढतो आणि रिकवर व्हायलासुद्धा वेळ घेतो. आणि जेंट्समध्ये तर ते दाढीच्या, मिशीच्या जागेवर सुद्धा याचा प्रभाव होतो. दुसरं कंडिशन, स्ट्रेसमध्ये आपली स्किन व्यवस्थित बनत नाही. स्किन आपली प्रोटेक्टिव्ह बॅरियर आहे आपल्या स्किन, आपल्या बॉडीचा, तर त्या आपल्या प्रोटेक्टिव्ह बॅरियरमध्ये काही स्निग्ध पदार्थ असतात, म्हणजेच लिपिड आणि प्रोटीनची बायलेअर असते. तर हे प्रॉपरली बनत नाही स्ट्रेसमध्ये आणि त्यामुळे ही बॅरियर वीक होऊन जातो आणि वीक बॅरियर झाल्यामुळे आपल्याला ते ड्राय स्किन होते आणि थंडीमध्ये हे ड्रायनेस अजूनच वाढते. मग त्याला खाज सुटते, खाज सुटल्यामुळे ते आपण त्याला अजून इंजुरी करतो आणि त्यामुळे ती खाज अजूनच येते, असं त्याचं चक्र चालू होतो. आणि ज्या लोकांची स्किन सेन्सिटिव्ह आहे किंवा ड्राय आहे, एक्झिमॅटिक टाईप आहे, अशा लोकांमध्ये त्याला अटोपिक डर्मटायटिस म्हणतात. म्हणजेच जसं थंडी सुरू झाली तसं त्यांना स्किनमध्ये रेडनेस येतात, रेड पुरळ येतात, खाजवते आणि हे अटोपिक डर्मटायटिस स्ट्रेसमध्ये जास्त वाढतं. दुसरं म्हणजे जेव्हा आपण जास्त स्ट्रेसमध्ये असतो, अँक्शियस असतो, चिंता वाटत असते, तर अशा वेळेस आपण आपलं खाजणं जास्त वाढतं आणि म्हणूनच मग स्किनला इंजुरी होऊन ते चक्र निर्माण होतो. इच स्क्रॅच सायकल, म्हणजेच इचिंग करतो, स्क्रॅच करतो, मग स्किनला अजून जखम होतात, अजून आपल्याला इच करायची इच्छा होते, असं करून ते स्किन डॅमेज होत जाते आणि मग तिथे कधी कधी लालसरपणा होऊन कधी कधी अल्सर पण तयार होऊ शकतात. तर आता समजा काही पेशंट असतात सोरियासिस, इन्फ्लामेटरी आजार आहे हे सोरियासिस, ज्याच्यामध्ये आपली स्किन नॉर्मली आपली स्किन 1.5 महिन्यात बनते आणि वरचं थर निघून जातो डेड स्किनवरची आणि न्यू स्किन बनत जाते. पण सोरियासिस या आजारामध्ये काही पदार्थ रक्तामध्ये तयार होतात आणि त्याच्यामुळे ही स्किन 8 दिवसात बनायला लागते, ज्याच्यामध्ये वरची डेड स्किन शेड न होता आधी next layer of dead skin तयार होते. असं करत करत डेड स्किनचं थर जमा होत जाते आणि मग ते खपल्याचं स्वरूप घेते. डॅन्ड्रफसारखं पेशंटला वाटते की जागोजागी नीजवर, एल्बो जॉईंटवर किंवा स्कॅल्पवर किंवा तळहात तळपायावर असे खाजवणारे चट्टे झालेले आहे आणि त्याचे स्ट्रेसमध्ये इन्फ्लामेशन वाढल्यामुळे सोरियासिसच्या पेशंटला रिकवर व्हायला जास्त वेळ लागतं. आणि बाकीचे आजार जसे की ड्राय स्किनचे आजार, अटोपिक डर्मटायटिस, तसंच इन्फ्लेमेटरी आजार सोरियासिस आणि सिबोरिक डर्मटायटिस, तसंच ॲलोपेशिया एरियाटा आणि तसंच hair loss, chronic telogen effluvium, म्हणजेच काही स्ट्रेसमुळे आपले हेअर लॉससुद्धा वाढतात. समजा मागच्या 6 महिन्यात काही जागरण, धावपळ, दगदग झाली आहे, तर पुढे मग काही दिवस, 4-5 महिने आपले केस गळू शकतात, कारण त्या पिरियडमध्ये स्ट्रेसमुळे आपल्या केसांना जे न्यूट्रिशन पाहिजे ते मिळाले नसते. आपलं शरीर त्या स्ट्रेसकडे जास्त लक्ष देतो, त्यामुळे ते त्यावेळेस त्या केसांना डेफिशियन्सी होते आणि इन्फ्लामेशन सेट होते. त्यामुळे ते केस नंतर 3-4 महिने गळू शकतात. मग जेव्हा त्यांना न्यूट्रिशन मिळेल आणि स्ट्रेस फ्री एन्व्हायरमेंट मिळेल, तेव्हा ते गळणं थांबून वापस ते केस वापस उगवायला लागतात. तर असं टिलोजन एफ्लुएम, असंच चाय लागणे, ॲलोपेशिया एरियाटा हे सुद्धा स्ट्रेसमुळे वाढतं. आणि काही डिझीज जसं की विटिलिगो, ज्याच्यामध्ये पांढरे पॅचेस पडतात आपल्या शरीरावर, कोड कोड म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये पेशंटला रक्तामध्ये काही पदार्थ तयार होतात आणि हे पदार्थ आपल्या रंग बनवणाऱ्या पेशीलाच नष्ट करतात. हे आजार ऑटोइम्युन आजार आहे, जसं की थायरॉइड डिझीजचा आजार असतो, थायरॉइड ग्रंथीचा आजार, तर आपल्याच पेशी आपल्याच पेशीला नष्ट करतात, याला ऑटोइम्युन डिझीज म्हणतात. तर याला चाय लागणे या कंडिशनमध्ये गोल गोल चट्टे पडतात आपल्या स्काल्पवर आणि हे सुद्धा स्ट्रेसमध्ये वाढू शकतं. तर जेव्हा स्कूल गोईंग, कॉलेज गोईंग स्टुडंट्समध्ये एक्झाम असते, तेव्हा सिबोरिक डर्मटायटिसचा प्रकार वाढतो, अटोपिक डर्मटायटिस वाढतो, ड्राय स्किनचे आजार वाढतात, तसंच पिंपल्ससुद्धा वाढतात स्ट्रेसमुळे. आणि मोठ्यांमध्ये सुद्धा ड्राय स्किनमुळे आणि सिबोरिक डर्मटायटिस आणि अटोपिक डर्मटायटिस हे दोन्ही वाढतात. तसंच सोरियासिस, विटिलिगो असे आजार वाढू शकतात आणि हेअरचे पण प्रॉब्लेम्स याच्यामुळे वाढू शकतात. तर तसंच जेव्हा एखादा ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यानंतर रिकव्हरीला वेळ लागतं किंवा काही इंजुरी झाली आहे, ते इंजुरी रिकवर व्हायलासुद्धा स्ट्रेसमध्ये जास्त वेळ लागतं. आणि आपली इम्युनिटी कमी झाल्या, स्ट्रेसमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे कोणतेही इन्फेक्शन, बॅक्टेरियल, फंगल इन्फेक्शन हे आपल्याला लवकर होण्याची भीती असते. असंच आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो आणि याचा परिणाम आपल्या स्किनवर आणि केसांवर सुद्धा होतो. तर हे आजार लवकर कमी व्हावे, रिकवर व्हावे म्हणून आपण आपली लाईफस्टाईल बॅलन्स ठेवायला पाहिजे आणि याच्यामध्ये आपल्याला गुड डाएट घ्यायला पाहिजे, हेल्दी डाएट, ज्याच्यामध्ये फ्रूट्स, व्हेजिटेबल्स भरपूर प्रमाणात असले पाहिजे, पाणी भरपूर प्यायला पाहिजे, झोप व्यवस्थित घ्यायला पाहिजे, वेळेवर घ्यायला पाहिजे आणि जंक फूड किंवा शुगर आणि तेलकट वस्तू कमी खायला पाहिजे. डेली एक्सरसाइज करायला पाहिजे. एक्सरसाइज केल्यामुळे काही डोपामिन नावाचे पदार्थ सिक्रेट होतात आणि त्यामुळे आपल्याला स्ट्रेस कमी करता येते. त्यासोबत मेडिटेशन करायला पाहिजे, रिलॅक्स राहायला पाहिजे किंवा मग हॉबीज परस्यू करायला पाहिजे. सायकलिंग, योगा काही आपण करू शकतो. तर हे सगळं जर आपण केलं तर आपल्याला स्किन आणि केसांचे आजार लवकर कमी करण्यात मदत मिळते.